हे काय जेलीफिश सापडली?
रिस्क असते ना हे?
जेलीफिश अशी मुवमेंट करत असते की असे?
ते असं सायलेंट पडलेलं असतात, कारण त्यांना पकडायचं असतं शिकार. शिकार पकडण्यासाठी ते स्टेबल असतात. जेव्हा येतात तेव्हा ते ओढून घेतात.
ओढून घेतात.
आणि त्यांना पॅरलाइज कसं करतात, त्यांचं जे छोटे हे स्ट्रिंग्स असतात त्यांनी पॅरलाइज होतात.
आणि हे इमॉर्टल असतं का?
नाही, त्यांना डेड होतात.
पण असं ऐकलं पण इमॉर्टल असतं.
कुठले कुठल्या स्पीशीज असतात, पण ही स्पेसिफिक स्पीशीज होते dead.
पण जेलीफिश आपण जेव्हा पकडतो तळ हाताने तळ
हा, आपल्या ह्या जी स्किन आहे ना, ती ह्या स्किन पेक्षा जरा जाड येते, त्यामुळे त्या ह्याला इफेक्ट होत नाही. आणि पकडताना त्याला एक टेक्निक असते, वरून पकडल्यानंतर त्याचे जे स्ट्रिंग्स असतात ते लागत नाही.
आणि जर कोणाला बाय चान्स अदर पोर्शनला बॉडीच्या लागलं, काय काय होऊ शकतो त्यांना?
फॉर एक्झाम्पल त्या पॉईंट, त्या पोर्शनला त्याला असं शॉक म्हणजे हे होतं आणि पूर्ण पाय असा चुरचुरतो, दुखायला लागतो, ठणक्या मारतात पायात पूर्ण. ते नंतर त्याला अँटीडोट्स आहेत, इथल्या लोकांना थोडेफार माहीत असतात, ते होतं.
तर मंडळी हे बघा, सुनामी आयलँडवर जेलीफिश पण येते आणि असे स्टॉल्स आहेत, एन्जॉय करतायत सगळे. आणि इकडे काका नाश्ता देत आहेत बघा, मोदक, घावन आणि पाण्यामध्ये, टोटली पाण्यामध्ये अशी सर्व्हिस तुम्हाला कुठेही भेटणार नाही. पाण्यामध्ये टेबल टाकून मस्त असं नाश्ता आणि इथे पर्यटक एन्जॉय करतायत. आणि इकडे काकी, मांजरेकर काकी आतमध्ये बनवत आहेत. पाव आलेले आहेत, वडे आलेले आहेत.
2 मिनिटं.
कसा एक्सपिरियन्स वाटतो पाण्यामध्ये नाश्ता? याच्या अगोदर कधी ट्राय केलं असं?
नाही.
याच्या अगोदर कधी असं फील घेतलंय पाण्यामध्ये?
आलतो की पाण्यामध्ये ट्रायचा फर्स्ट.
First time. जिकरीचं काम आहे.
तू सांभाळ, मी पकडली नाही का? अरे खाली गेलं. हा हा, प्लेट पडली.
बघा मंडळी, एवढं ब्लॉगिंग, फूड ब्लॉगिंग करणं जोक नाही, सोपं नाही.
मग आणि सोड, इथं व्यवसाय करणं म्हणजे इथं स्टॉल लावणं किती हे आहे.
दोन्हीमध्ये संघर्षच आहे.
आणि आपल्या एक्सपिरियन्स, आपल्या खाससाठी एक्सपिरियन्ससाठी.
ट्राय करूया, ट्राय. मंडळी, ज्याची प्रतीक्षा होती ती गोष्ट आता आपल्या समोर आहे. पहिला याला म्हणजे शुद्ध असं गावरान तूप लावलेलं आहे मंडळी. आणि हे तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूने, आणि एवढं सॉफ्ट आहे ना, बघा. वाह. आतमध्ये तुम्ही बघा स्टफिंग कशी केलेली आहे जबरदस्त. आणि 20 रुपयाला मिळतो फक्त. देव हॉटेल, पाण्यामधला मोदक.
जेवढा वेळ तोंडात ठेवेल स्वर्ग सुख. मला वाटत नाही की एक मोदक खाल्ले मी असं 10 मोदक खाल्ल्याशिवाय इथून बाहेर पडेल. मी तर खाणारच आहे इथं, खातच राहणार आहे. आणि तुम्ही पण या. सुनामी आयलंडला आला, देव हॉटेलचे मोदक ट्राय करायचे. आणि एवढं सॉफ्ट आहे, दात जरी नसतील, बचाळा जर नसेल पूर्ण तरी चालेल, हरकत नाही.
असंच मेल्ट होतं.
हिरड्याने खाऊ शकता, तोंडात ठेवलं तरी मेल्ट होतं, पण जोपर्यंत तोंडात आहे ना तोपर्यंत अशी अनुभूती येईल ना जबरदस्त.
बघा तिकडे काकी आज आलेत बाहेर.
आपण हार मानतो मंडळी छोट्या छोट्या गोष्टीला, पाहून तुम्हाला खूप काही समजेल. म्हणजे भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत टाटा.
आणि इकडे यायचं ना, कसं यायचं?
काव्या बोटनी तुम्ही महापुरुष जेटीला या, कुठे या देवबागमध्ये काव्या बोट, फक्त काव्या बोट बोलला की काव्या बोट तुम्हाला हजर होईल आणि काव्या बोट तुम्हाला इथं आणून सोडेल.
कुठे? हॉटेल
देव देव देव.
देवबाग. आणि कोणत्या बागला यायचं आहे? कोणत्या बागला यायचं?
देवबागला यायचं
आणि देवबाग हॉटेल ट्राय करायचं.
Tsunami island.